नमस्कार, मी Vijaya Waman. धारावी प्रकल्पाला ठाकरेंचा विरोध का? प्रस्ताव तर ठाकरेंच्याच सरकारचा होता. उद्धव ठाकरे यांचे बोलविते धनी लाच आणून देणारे कंत्राटदार होते. आता उद्धव ठाकरे हेच राज्याच्या हिताच्या प्रकल्पांना विरोध करतायत. धारावी सारखा जनहिताच्या प्रकल्पाचे टक्केवारीचे गणित जुळले नाही म्हणूनच घरकुलांना त्यांचा विरोध असल्याची खळबळजनक टीका आज भारतीय जनता पार्टीचे प्रदेश प्रवक्ते अजित चव्हाण यांनी धुळ्यामध्ये केली आहे. धुळे येथे केंद्रीय बजेटची माहिती देण्यासंदर्भात पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यावेळी उद्धव आदित्य दोघांवरती निशाणा यावेळी बोलताना त्यांनी साधला. अजित चव्हाण यांनी उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे यांच्यावरती टीका केली आहे. उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरे हे विकासाच्या प्रकल्पाला विरोध करतात. कार शेडला त्यांनी विरोध का केला हे त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. या महाराष्ट्रात वागवान बंदराच्या माध्यमातून प्रत्यक्षपणे दोन लाख नोकऱ्या निर्माण होणार होत्या. या बंदरासाठी शहात्तर हजार दोनशे वीस कोटींची गुंतवणूक होणार असून हे बंदर जे एन पी टी प्रमाणे असणार आहे. या प्रकल्पामुळे राज्याचा चेहरा मोहरा बदलू शकतो. काँग्रेसच्या अनिच्छेमुळे हा प्रकल्प लटकला होता. मात्र आता या प्रकल्पाला निधी उपलब्ध झाला असून यातून बेरोजगारांना मोठा रोजगार उपलब्ध होईल. मात्र याच प्रकल्पाला ठाकरे हे विरोध करतायत. धारावी सारख्या महत्वाकांक्षी प्रकल्पाला देखील त्यांचा विरोध आहे. केवळ टक्केवारीचं गणित जुळलं नाही म्हणून या प्रकल्पाला त्यांनी विरोध केल्याचा आरोप देखील यावेळी चव्हाण यांनी केला. यावेळी त्यांनी संजय राऊत यांच्यावर देखील टीकास्त्र डागलंय. संजय राऊत यांना जमलं ते आम्ही करू शकलो नाही. त्यांच्या विरोधकांना संपवण्याचं काम राऊत यांनी केलं. त्यांच्यासोबतचे इकोसिस्टीम आहे, पण जनता आता इकोसिस्टीमला भुलणार नाही असे आरोप त्यांनी यावेळी केले. विरोधक राज्यात जातीय तणाव करून भांडणे लावण्यात व्यस्त असताना सबका साथ सबका विकास ही टॅगलाईन घेऊन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी जनहिताचं काम केलंय. मात्र अर्थसंकल्पाच्या नावाखाली राज्यात खोटे नॅरेटिव्ह तयार करण्याचे काम विरोधकांनी केलंय. काँग्रेसच्या सत्ता काळामध्ये अर्थसंकल्प होत होते, मात्र यातील किती पैसा हा भ्रष्टाचारात जाईल असा विचार सर्वसामान्य जनतेच्या मनात येत होता. आता नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्राला अर्थसंकल्पात भरघोस निधी मिळाल्याचा दावा यावेळी चव्हाण यांनी केला. मनमाड इंदोर रेल्वे मार्गाचा भाग असणाऱ्या बोरविहीर नरडाणा रेल्वे मार्गासाठी तत्कालीन खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी सातशे पन्नास कोटी रुपये आणले. आता विद्यमान खासदार डॉक्टर शोभा बच्छाव या किती निधी आणतील हे खऱ्या अर्थानं विचारलं पाहिजे. तर या मतदारसंघात किती वेळ देणार हेही त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे. या सगळ्याच मुद्द्यांवरती चव्हाण यांनी जे आहे ते लक्ष वेधलं. आता मुळात प्रश्न निर्माण होतो की जो धारावी प्रकल्पाला ठाकरे विरोध करतायत तो प्रकल्प नेमकी काय? तर यामध्ये धारावीकरांचं जे मूळचे धारावीकर आहेत आणि जे या योजनेसाठी पात्र आहेत त्यांना त्याच धारावीमध्ये घरं मिळणार आहेत, मात्र जी बाहेरची आहेत त्यांना बाहेर घरे मिळतील. एकंदरीत काय तर धारावीचं पुनर्वसन होणं गरजेचं आहे. आता या ठिकाणी धारावी ही सर्वात मोठी झोपडपट्टी जरी असली तरी या ठिकाणी बऱ्याचशा आरोग्यासंबंधीतील ज्या आहेत त्या समस्या उद्भवतात. ज्यामध्ये जर विचार केला तर या ठिकाणी सार्वजनिक शौचालयांचा वापर केला जातो. जर धारावी प्रकल्प झाला तर प्रत्येकाला स्वतंत्र शौचालय भेटू शकेल. यामुळे असे अनेक मुद्दे आहेत जे धारावी प्रकल्प जर झाला तर सुटू शकतात, मात्र ठाकरे याला विरोध करतात. विशेष म्हणजे हा प्रकल्प किंवा ही योजना यामध्ये लागू असलेल्या अटी शर्ती या सगळ्या ठाकरे सरकारच्या काळातच बनलेल्या होत्या, मात्र फक्त लेखी प्रस्ताव बनलेला होता, त्याचं प्रॅक्टिकली मैदानावरती काही घडलं नव्हतं. आता तोच प्रकल्प पुढे महायुती सरकार कंटिन्यू करू पाहते, मात्र त्याला ठाकरेंचा विरोध होतोय. तो विरोध नेमकी का होतोय असा प्रश्न निर्माण होतोय. बाकी काय धारावीकर तुम्हीच सांगा, तुमचा पुनर्विकास झाला पाहिजे की नाही झाला पाहिजे? कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. जय महाराष्ट्र.